आज राज्य मागासवर्गीय आयोगाने अहवाल जो आहे तो सरकारकडे सादर केलेला आहे कसं बघता सरकार भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून राज्य मागासवर्गीय आयोगाने जो प्रस्ताव दिला आहे सर्वेक्षण करून मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याकरता हे सर्वेक्षण झालं आहे ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही याकरता मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठकीमध्ये आम्हाला आश्वासन दिलं आहे आणि आम्हीसुद्धा मराठा समाजाला आरक्षण देताना टिकणार आरक्षण द्यावं ते आरक्षण उद्याच्या कोर्टाच्या कुठल्याही चौकटीत बसून द्यावं आणि मराठा समाजाला न्याय द्यावा अशी आमची भूमिका होती मान्य देवेंद्रजींनी हे आरक्षण दिलं होतं आणि आतासुद्धा जे वीस तारखेला विशेष अधिवेशन आहे सुद्धा सर्व पक्षीय सर्व पक्षाचे आमदार विधिमंडळ बहुमताने एकमताने विधानसभा आणि विधान, विधान परिषदेमध्ये मान्य मुख्यमंत्री जो कायदा आणतील जे सरकार कायदा आणेल त्या कायद्याला पूर्ण पाठिंबा आमचा राहील पण झिरो झिरो वन टक्केही ओबीसीचं आरक्षण कमी होणार नाही ही आमची भूमिका राहील ही भूमिका आहे आणि मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं ही भूमिका आहे कशा पद्धतीने आरक्षण पन्नास टक्के मर्यादाची पण एक जे आहे सरकारवर हे राहणार तर आरक्षण कशा पद्धतीने कोर्टात टिकवला जाईल आणि कशा पद्धतीने मिळेल तो पुढे जेव्हा सरकारनं भूमिका घेतली आहे मराठा समाजाला आरक्षण देण्याची आणि वेगळं आरक्षण देण्याची तर सरकारने पूर्ण अभ्यास केला आहे सरकारने यामध्ये जेवढ्या कायद्याच्या अडचणी सोडवलेल्या असतील आणि म्हणून मला असं वाटतं आता मराठा समाजाला दिलेलं आरक्षण हे टिकणार आरक्षण असेल असं मला वाटतं पहिली मागणी होती ओबीसी मधून ते आरक्षण मागत होते ती एका प्रकारे त्याच्यातून मार्ग काढला सरकारने मागणी होती आरक्षणावर धक्का लावणार नाही अशा पद्धतीने मुख्यमंत्री बोलले आहेत जरांगीची मागणी अमान्य झाली एका प्रकारे नाही कोणी काय मागणी केली याबद्दल मला काही फार स्पष्टीकरण द्यायचं नाही आहे पण झिरो झिरो वन टक्के ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं ही भारतीय जनता पार्टीची भूमिका ही सरकारनं मान्य करावी लागेल कारण सर्वपक्षीय बैठकीमध्ये मान्य मुख्यमंत्र्यांनी याबद्दलची भूमिका व्यक्त केली होती याबद्दलचं एकमत झालं होतं आणि मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे तर मराठा समाजाला इंडिपेंडंटच आरक्षण दिलं पाहिजे ही भूमिका आमची आहे मराठा समाजाला न्याय दिला पाहिजे ही भूमिका आमची आहे आरक्षणाच्या कुठल्याही आंदोलनाचा देशभरात निवडणुकांवर परिणाम होत नाही किंवा सरकार कोसळले असं बघायला मिळत नाही असं काल फडणवीस म्हणाले नाही खरंच आहे आरक्षणाचा मुद्दा हा सामाजिक मुद्दा असतो सामाजिक बाबी राजकीय बाबीवर इन्फ्लुएन्स करत नाही समाजाच्या ज्या मागण्या त्या पूर्ण कराव्याच लागतात सरकारची जबाबदारी आहे पण याच्यावर निवडणुका वगैरे वगैरे कोणी याच्याकडे निवडणुकीच्या दृष्टीने बघ बघू नये निवडणुकीच्या दृष्टिकोन कुठल्या आरक्षणाच्या मागे नसावा आणि त्याचा काही फायदाही घ्यायचा विचार नसावा हे समाजाला न्याय देण्याकरता कराव्याची कृती असतं आणि म्हणून फडणवीस जी असे बोलले असतील मागे फडणवीस सरकारने जो आरक्षण दिला होता कदाचित सरकार पुन्हा त्याच मार्गावर जात तेव्हा काही त्रुटी ज्या सुप्रीम काढलेल्या होत्या या आजच्या अहवालातून त्या त्रुटी दूर झाल्या असतील का एक हजार टक्के एक हजार टक्के सरकार असे कुठली चूक करणार नाही जे सुप्रीम कोर्टाने काही नोंदी नोंदी काढलेल्या आहेत काही आपलं मत व्यक्त केलं आहे ते मत व्यक्त करूनच सरकार आता पुढे जाईल मत जे व्यक्त केलं आहे सुप्रीम कोर्टानं त्याचा आधार घेऊनच सरकार पुढे जाईल असं मला वाटतं फडणवीसांनी जे आरक्षण दिलं होतं त्याच धर्तीवर हे आरक्षण असण्याची शक्यता आहे नाही आता फार काही जरा कायदा येऊ द्या विधिमंडळात विधिमंडळात कायदा येऊ द्या काय काय त्याच्यामध्ये तरतूद द्या ह्या बघाव्या लागतील आज काही त्यावर फार योग्य फार बोलणं काही योग्य नाही हो मी माननीय जरांगीजींना विनंती करणार आहे की मराठा समाजाला टिकणारं स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय मुख्यमंत्री आणि सरकारने घेतला आहे ज्या ज्या जरांगी पाटलांच्या मागण्या होत्या त्या सरकार, सरकार पूर्ण करतं आहे शेवटी आरक्षणच द्यायचं आहे मराठा समाजाला तर सरकारने ती भूमिका घेतली आहे मला वाटतं आता सरकारने घेतलेल्या भूमिकेचं त्यांनी स्वागत करावं आणि त्यांनी आरक्षण मागे घ्यावं अशी विनंती त्यांना आहे पवार यांची जे आहे लोकसभेची उमेदवारी ते आहे पक्की समजली जाते प्रचाररथ सुद्धा त्यांचा जो आहे तो बारामती फिरताना दिसून येईल अजित पवार जी ज्यांना घड्याल देतील त्यांचा पूर्ण ताकदीने तो उमेदवार एक्कावन टक्के मत घेऊन निवडून येईल मी तर बारामतीमध्ये खास करून सांगेल लोकसभेमध्ये बारामती लोकसभेचा महायुतीचा उमेदवार दादांनी दिलेला उमेदवार साठ टक्केच्या वर मतं घेऊन निवडून येईल इतका विश्वास मी तुम्हाला सांगतो हा आत्मविश्वास नाही आहे हा त्या ठिकाणी घमंड नाही आहे हा मला विश्वास आहे जनतेवर बारामती करावर विश्वास आहे तिथल्या विकासाच्या चर्चेवर विश्वास आहे चर्चे मोदीजींची गॅरंटी आहे आणि त्यामुळं मला वाटतं हा साठ टक्के मतं भेटतील असं मला वाटतं बारामतीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीची निश्चित केला आहे साधारणतः मला असं वाटतं की जर अजितदादा तिथले नेते आहेत आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत बारामती त्यांचा गृह जिल्हा आहे तर मला वाटतं की यामध्ये एकमत आमचं होईल असं केलेला आहे आज तो मराठ्यांच्या बाजूने आहे आणि आरक्षण मिळेल मागासले पण सिद्ध होईल अशी चर्चा आहे हो सांगितलं ना मी की त्याच्याकरताच त्यांनी इतक्या प्रकारचं सर्वेक्षण केलं रात्रंदिवस पूर्ण यंत्रणा कामाला लावली रेकॉर्ड ब्रेक सर्वेक्षण केलं इमानदारीनं घरोघरी जाऊन सर्वेक्षण केलं सरकारची भूमिका स्पष्ट आहे सरकारच्या भूमिकेमध्ये काही त्या ठिकाणी दुसरा हेतू नाही आहे एकच हेतू आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावं भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जे आहे बँक खाते गोठवलेली आहे इन्कम टॅक्स विभागाने मला वाटतं इन्कम टॅक्स विभाग किंवा कुठलाही विभाग हा नियमाने नी काम करतो कधी कधी काही त्रुटे राहून जातात काही त्रुटे आपल्या सबमिशनमध्ये राहतात कधी आपण त्या ठिकाणी वेळेवर त्या ठिकाणी कुठलं डॉक्युमेंटेशन करत नाही तेव्हा असं प्रकरण घडतात आमच्याकडे असे अनेक लोकांना दिसतील तुम्हाला इंदिरा काँग्रेस झालं म्हणूनच नाही अनेक लोकांना नोटीस येतात त्या नोटीसचा कम्प्लायन्स होतं आणि मग पुन्हा सुरू होतं यामुळे राजकारण करायची गरज नाही नवीन तंत्रज्ञानाचा नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून अतिशय वेगाने सर्वेक्षण करण्यात आलं आहे तर त्याच तंत्रज्ञानाचा वापर करून लवकरात लवकर जनगणना करण्यात नाही जनगणना हा कायदा जो आहे तो संसदेमध्ये बदलावा लागेल मूळ जेव्हा संविधानाने जो कायदा केला आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान दिलं जे स्वीकारलं आपण त्यामध्ये जनगणना करताना एस त्याटिक सी एस टी आणि अदर्स इतकंच म्हटलं आहे तर संविधानाला त्या दुरुस्ती करणे हे संसदेमध्ये जर त्या ठिकाणी दुरुस्ती आली तरच ते होईल त्यामुळं पुढच्या काळामध्ये आमची सर्वांचीच मागणी आहे की जनगणना व्हावी ती स्पेसिफिक त्या ठिकाणी ओबीसी समाजाची व्हावी पण याकरता जो कायदा आहे संविधान जे आपलं आहे संविधानाला दुरुस्ती करावी लागेल माधव भंडारीच्या मुलांनी जो आहे घरचा आहे भाजपला दिलेला आहे त्यांनी म्हटलंय की काही न मिळालेल्या नेत्यांपैकी माधव भंडारी एक अशी खंत व्यक्त केली तेन। अकरा वेळा त्यांचं नाव वर्षापासून पक्षासाठी आणि संघटनेसाठी माधव भंडारी काम करतात मात्र त्यांना पाहिजे तसं काही अकरा वेळा फक्त नाव चर्चेत होतं आमदार माधव भंडारीजी आमचे वरिष्ठ नेते आहेत ते राज्याचे उपाध्यक्ष आहेत त्यांच्याकरता सर्वांनाच आदर आहे राज्याच्या एकूण एक भाज भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना माधवजी भंडारी यांच्याबद्दल आजार आहे त्यांचं कर्तृत्व कार्य हे महान आहे आणि त्यांच्या कर्तृत्वाला आमचा सलामही आहे पण निश्चितपणे पक्ष हा त्यावेळी वेगवेगळी संधी देत असतं माझं सुद्धा आमचे नेते आहेत त्यांनाही योग्य पद्धतीने संधी मिळेल असं मला वाटतं निरीक्षण सहा दिवसात कसं पूर्ण झालं नाना पटोले यांनी प्रश्न उपस्थित केला नाना पटोलेला पहिला प्रश्न आहे की त्यांनी राहुल गांधींना समजून सांगावं राहुल गांधी सांगा हे रोज ओबीसीचा अपमान करतात मी राजीनामा मागितला होता नाना पटोलेचा काहीच बोलले नाही विजय वडेट्टीवारांनी राजीनामा द्यावा कारण राहुल गांधींनी पाचदा ओबीसीचा अपमान केला त्यांना काय अधिकार आहे बोलायचा ज्यांनी कधी ओबीसीला न्याय दिला नाही ज्यांना कधी मराठा समाजाला न्याय दिला नाही काँग्रेस पार्टीच्या पासष्ट वर्षाच्या इतिहासामध्ये त्यांनी ओबीसी मंत्रालया तयार केला नाही त्यांनी ओबीसीला संवैधानिक दर्जा दिला नाही मंडल आयोगाचा रिपोर्ट त्या ठिकाणी मान्य केला नाही वी पी सिंगाला यावं लागलं मोदीजींना यावं लागलं जेव्हा ओबीसीला संवैधानिक दर्जा मिळाला सत्तावीस मंत्री ओबीसी या देशामध्ये आहेत स्वतः आमचे पंतप्रधान ओबीसी आहेत आमच्या महाराष्ट्रात देवेंद्रजीने ओबीसी मंत्रालय तयार केलं नाना पटोले तुम्ही सांगा एक करता काय केलं आहे का, का बोलायचा अधिकार आहे तुम्हाला कुठल्या तुम्ही अधिकारात बोलताय आणि तुम्ही कुठल्या अधिकाराने या ठिकाणी प्रेसमध्ये जात आहे उलट तुम्ही राजीनामा दिला पाहिजे तुमचा नेता रोज अपमान करतो आहे ओबीसीचा रोज अपमान करतो आहे उठून आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने राहुल गांधीला ओबीसी समाज सोडणार नाही राहुल गांधीला येणाऱ्या निवडणुकीमध्ये ओबीसी समाज जागा दाखवेल बीजेपीचं राष्ट्रीय अधिवेशन आहे सातशे दहा जण महाराष्ट्रातून जाणार आहे महाराष्ट्रातून सातशे दहा सातशे तेरा लोक आता मान्य अशोक चव्हाणजी मेधाता यांनी अजित गोपछडीजी पुन्हा त्या ठिकाणी ॲड झाले आहेत सातशे तेरा लोक दिल्लीच्या राष्ट्रीय अधिवेशनात जाणार आहे आणि जे काही आमचं सिजोरी त्या ठिकाणी मिळेल आमचे पंतप्रधान आमचे अमित भाई आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी आणि आमचं केंद्रीय नेतृत्व सर्व नितीनजी वगैरे सर्व हे जे काही त्या ठिकाणी योग्य आम्हाला मार्गदर्शन करतील येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनी जो या ठिकाणी मोदीजींनी आत्मनिर्भर भारताचा संकल्प केला आहे विकसित भारताचा संकल्प केला आहे त्या संकल्पाकरता या देशाने देशाच्या जनतेनी मोदींच्या पाठीशी उभं राहावं या पद्धतीचं आव्हान मी करणारच आहे पण राष्ट्रीय अधिवेशनात जे काही शिजोरी आम्हाला मिळेल त्या शिजोरीवर आम्ही महाराष्ट्रामध्ये मोदींच्या मागे हा महाराष्ट्र कसा उभा राहील याचं चा आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत राज्यसभेत अठ्ठावीस पैकी चोवीस नवीन चेहऱ्यांना संधी दिली आहे अशीच रणनीती लोकसभेसाठी सुद्धा असणार आहे का हे तर केंद्रीय नेतृत्व आणि केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड बघतं मी त्याच्या आमचा आमचा फार त्याच्यामध्ये अस हे नसतं पण मला वाटतं की जे काही उमेदवार मिळतील ज्या जागा मिळतील त्या जा जागेवर शंभर जा टक्के जा यश कसं मिळेल एक्कावन्न टक्के मतांनी सर्व उमेदवार कसे निवडून येतील हीच आमची भूमिका राहणार आहे